ಗೇಟ ವರ ಗರ್ದಿ ವಾರ್ತು ಗರ್ಮಿ ಗೇಟ ವರ ಗರ್ತಿ ಕಮ್ಮಿ प्रश्न कायदा व सुरू करू नका कायदा व्यवस्थित प्रश्न निर्माण होईल करू नकादा तुझा प्रश्न निर्माण होईल कायदा स्वच्छता प्रश्न निर्माण होईल असे कृत्य मिळू नका गेट वरील गर्दी कमी करा तिथे रस्ता आहे गेटवरील गर्दी कमी करा गेटवरील गर्दी कमी करा कायदा आणि स्वच्छता प्रश्न निर्माण होईल असे कृत्य करू नका गेट गर्दी कमी करा शिवसेना राष्ट्र निर्माण होईल अधिकृष्ट करू नका निर्माण होईल अधिकृष्ट करू नका मुख्य रस्त्यावरील वाहतूक थांबलेली आहे नका लॉ लाईन ऑर्डर असाच घेऊ नका लॉन ऑर्डर आता घेऊ नका कायद्यावर आम्ही खराबेंदू नाही झाला नमस्कार माझं नाव जितेश एकनाथ पाटील ही जागा आमची आहे आमच्या वडिगुपाची जागा आहे तर इथे आम्ही आमचा कब्जा आहे सगळा आमचा आहे कोर्टात केस चालू आहे तरीही अशी काय कुठलंही ऑर्डर नाही आहे की जे बारसकर आहेत त्यांनी जबरदस्ती इथे येऊन पोलिसांचा वापर करून बलाचा वापर करून इतर माणसांना आणून जबरदस्तीने त्या आमच्या प्लॉटमध्ये घुसत आहेत याच्या आधीही प्रयत्न केला होता आणि हा बघा आणि आधीही प्रयत्न केला होता ते आताही प्रयत्न आहेत परत एकदा आता तर त्यांना कोर्टाने असं काही सांगितलं नाही की जागा तुमची ही जागा कुठेच आहे ते त्यांना त्यांची जागा त्यांनाच माहीत नाही आहे ॲक्च्युली आणि ते इथे घुसायचा प्रयत्न आहेत आता तर मागे बघायला तर लाईव्ह असेल तर बघा ते कंटेनर वगैरे घेऊन येत आहेत कोर्टाची ऑर्डर अशी आहे की म्हणजे एक्झिबिट फाय पास झालेला आहे त्याच्यात असं कुठे लिहिलेलं नाही की त्यांनी इथे यावं कंटेनर लावा काय करावं असं कुठेच लिहिलं नाही कब्जा करावा असं कुठेच लिहिलं नाही आहे आणि कब्जा आमचा आहे आणि आमचाच राहील हे आमचं ठाम मत आहे आणि जर आमचा काय पुढे पोलिसांच्या ते मदत घेत आहेत पोलिसांची पोलिस त्यांना मदत करतायत आणि कोर्टात हायकोर्टात चालू असतानाही ते त्यांना आम्हाला हकलतायत आणि त्यांना एंट्री देत आहेत या प्लॉटमध्ये हे आमचं म्हणणं आहे हे खूप चुकीचं आहे आणि आम्ही इथून हलणार नाही हल्ला जीव गेला तरी चालेल पण आम्ही इथून हलणार नाही मी दत्ताराम बारसकर यांचा नातू आहे ही जागा आमच्या आजोबांनी गेले पन्नास वर्ष आधी घेतली आहे कागदपत्र सगळे आमच्याकडे आहेत आणि योग्य वेळी आम्ही कोर्टात जाऊन कोर्टाने आमच्या आमच्या बाजूनी निकाल दिला आहे हे ही जागा आत अत्यधिक ही जागा उघडी होती ही सगळी अगर ते म्हणत असतात त्यांची जागा असेल मग हे सगळं कृत्य करायचं रातोरात यायचं हे सगळं तुम्ही आज जाऊन बघा हे सगळं बांधलं गेलं आहे हे सगळं शेड केलं आहे हे सगळं नंतर केलं आहे मला सांगा पन्नास वर्ष ही मांडळी का झोपली होती का आणि आम्हाला आम्हाला दुसरी जागा हडप करायची असली असती तर आम्ही इथे येऊन पहिलंच केलं असतं आमची जागा आमची जागा आम्ही सगळं पुरावा सकट सगळं दिलं आहे यू एल सी ऑर्डर आहे नंतर टी एल आरची ऑर्डर आहे दोन हजार आठ आणि इतरची आत्ताही जे इकडचं न्यायिक कोर्ट आहे त्याचीही ऑर्डर आहे आणि ऑर्डर क्लिअर कट दिला आहे की त्यांनी आम्हाला इथे रिस्टेंड करायचं नाही त्यांनी येऊन त्यांनी येऊन आत्मय कब्जा केला आहे तो चुकीचा आहे आणि नंतर मग गावाले असल्याकारणाने माझ्या आजोबाने घेतलेली जागा पन्नास वर्षा आधीची जागा ती जागा आम्ही आम्ही प्रूव्ह करायची की आमची नाही आहे आणि हे सगळं मॉल आणायचं हे लोकांची जरा लोकांना उभं करायचं आम्ही पण शिकलेली मंडळी आहोत आणि हे सगळ्या गोष्टी करताना हे सगळे दादागिरी करायची लोकल करायची अरे महाराष्ट्र हा महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये कायद्याचा कार्यक्रम आहे त्यांनी जो काय उद्या कोर्ट ऑर्डर आणली तर ती आम्ही मान्य करू पण आजची जी कोर्ट ऑर्डर आहे ही लोकं मध्ये अडथळा करून कोर्टचा अवमान करतायत त्यांना त्वरित या सगळ्या गोष्टी थांबवा त्यांनी कोर्टात जावे आणि कोर्टात जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असेल आमची ही जागा एकोणऐंशी ख जागा ही आहे या जागेवर या बारस करणे अचानक इतर माणसं आणून बला बलाचा वापर करून मोठ्या बिल्डरचा वापर करून इथेशी यांनी गुंडशाही चालवली आहे आणि इथे त्यांना येण्यासाठी येण्यासाठी आम्ही रोखत नाही आहे पण तो बलाचा वापर करून त्यांनी इतर कृत्य पण चालू करायचा त्यांचा प्रयत्न आहे हे कुठेतरी थांबायला पाहिजेत आणि हे त्यांना काय ऑर्डर आलेली नाही काय नाही फक्त बलाचा वापर करून तिथे आलेले आहेत हा बलाचा वापर आम्ही कधी पण सहन करणार आहे आणि हा बलाचा जर वापर करतो तर हा भूमिपत्र कधीच ऐकणार नाही आणि ह्या भूमिपत्राला न्याय पाहिजे